आज आपण आता राजमा भात पाहणार आहोत. इथे बघा, त्यासाठी मी इथे हे पांढरे वाल घेतलेत पाण्यामध्ये टाकून. त्यानंतर इथे थोडेसे मी मटार घेतले, ते फ्रोझन मी जे घरीच करते ते ते मी पाण्यामध्ये टाकून घेतले फक्त. कढीपत्ता घेतलाय. इथे मी लसूण असं चिरून घेतलाय, मी टेचून नाही टाकत, चिरून टाकते. त्यानंतर इथे मी कांदा घेतलाय उभा कापून. इथे टोमॅटो घेतलेत मी चिरून आणि शेंगदाणे घेतले. तांदूळ घे धुतले होते आणि ते असे निथळत ठेवलेले आहेत तांदूळ. आता आपण सगळ्यात अगोदर इथं गरम करायला ठेवलंय भांडं. पाणी होतं. आवाज येत नाहीये. ओके, जोरात बोलेल मी. यामध्ये आता मी तेल टाकलंय एक पळी. कुकर गरम करायला ठेवलाय. त्यानंतर मी त्यामध्ये एक पळी तेल टाकलंय. त्यानंतर इथे मी तूप टाकतीये. फक्त जर तूप टाकलं तर तूप जळतं. आता आवाज येतोय का तुम्हाला? तेल आणि तूप थोडं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला जिरं टाकायचंय. जिरं तडतडलं की कढीपत्ता टाकायचा आहे आणि लगेचच आपल्याला इथे शेंगदाणे टाकायचे.
शेंगदाणे छान परतून घ्यायचे. शेंगदाणे परतले ना आपल्याला त्यामध्ये ना लसूण टाकायचा आहे चिरलेला. मी चिरलेला लसूण यासाठी घेते, लसणाची जर पेस्ट घेतली ना तर ती खाली चिटकते आणि करपल्यासारखा वास येतो, त्यामुळे मी चिरून टाकते लसूण. इथे पाहू शकताय तुम्ही. आता आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा टाकला की त्यानंतर लगेचच आपल्याला त्याच्यामध्ये ना थोडंसं मीठ टाकायचंय, म्हणजे कांदा पटकन करपतो. मी इथे बनवलेला ना बिर्याणी मसाला आहे, तो पण वापरत असते मसाल्या भातासाठी. रेग्युलरच्या मसाल्यांबरोबर तो पण वापरते मी, खूप छान टेस्ट येते त्याने. कांदा आपल्याला जास्त लाल करायचा नाहीये, थोडासा परतला ना की त्यामध्ये आपल्याला चिरलेले टोमॅटो टाकायचे.
थोडा वेळ झाकण ठेवायचं आहे आणि गळू द्यायचे ते आपल्याला. अजूनही आवाज येत नाहीये का? झाकण ठेवलं की लवकर टोमॅटो ग परतले जातात, गळतात. इथे पाहू शकताय तुम्ही, एकदम सोप्या पद्धतीने आणि खूप छान लागतो. आता यात आपल्याला घरी बनवलेला मसाला टाकायचा. इथे एक काळा मसाला आहे एक चमचा, लाल तिखट अर्धा चमचा, हळद, हिंग आणि धना पावडर एक दोन चमचे धना पावडर. आणि घरी बनवलेला जो बिर्याणी मसाला आहे तो मी अंदाजे टाकते अर्धा चमचा. आता हे छान मिक्स करून घ्यायचंय. आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला हे हे बघा दही आहे, मी चार चमचे दही टाकले. आपल्याला छान परतून घ्यायचं त्या दही टाकल्यानंतर. दह्यामुळे खूप छान होतो मसाले भात. एकदा नक्की ट्राय करून बघा दही टाकून. दही टाकलं की छान असं हलवून घ्यायचंय. इथे बघा दही छान मिक्स झालंय त्यात.
आता आपल्याला ह्याच्यामध्ये वाटाणे आणि राजमा टाकायचं. आमच्याकडे पांढरे वाल बोलतात याला, तुमच्याकडे काय बोलतात सांगा कमेंट करून मला, आणि करतात का असा भात हेही सांगा. तुम्ही नुसता राजम्याचाही भात करू शकता, पण मला टोमॅ सॉरी वाटाणे आवडतात त्याच्यामध्ये, म्हणून मी वाटाणेही टाकलेत. आता पुन्हा आहे ना आपल्याला थोडंसं मीठ टाकायचंय आणि एक दोन मिनिटं वाफ काढायची आहे झाकण ठेवून. हे बघा तुम्ही पाहू शकताय कलर किती छान आलाय बघा. तुम्ही अशी भाजी सुद्धा करू शकता कोरडी. आता याच्यामध्ये आपण हे धुवून निथळत ठेवले होते ना ते टाकायचे ते तांदूळ. हे इंद्रायणी तांदूळ आहे घरचे माझे, तुम्हाला आवडतील ते तांदूळ तुम्ही घेऊ शकता. आता छान परतून घ्यायचंय आपल्याला.
आणि आता भातासाठी जेवढं आपल्याला ता मीठ लागणार आहे ना तेवढं मीठ टाकायचं आहे. मिठाचा अंदाज हा ज्याचा त्याच्याप्रमाणे ठेवायचा आहे. इथं मी टोटल तीन चमचे टाकलंय मीठ रेसिपी स्टार्ट केल्यापासून. इथे आता आपल्याला छान परतून घ्यायचे ते तांदूळ. आत्ता जर तुम्ही छान परतून घेतले ना खूप टेस्टी होतात आणि खूप लवकर शिजतात तांदूळ, त्यामुळे आपल्याला छान परतून घ्यायचे. अगदी दहा पंधरा मिनिटांमध्ये भात होतो हा. आता इथे मी पाणी टाकतीये. दोन फुलपात्रे भात घेतला होता मी, माप आहे माझं, तर आपल्याला ह्याच्यासाठी तेवढंच पाणी टाकायचंय. जर तुम्हाला कोरडा भात करायचा असेल तर दोन फुलपात्रे जर भात असेल सॉरी दोन फुलपात्रे तांदूळ असेल तर दोन फुलपात्रच पाणी टाकायचंय. आणि ज्यांना थोडा मऊ पाहिजे नसतो ना त्यांनी जास्त टाकायचंय. आता आपलं पाणी टाकून झालंय. मी टेस्ट करून पाहिलं तर सगळं मीठ वगैरे सगळं व्यवस्थित आहे. आपल्याला झाकण लावायचंय आणि मोठ्या गॅसवर आपल्याला फक्त दोन शिट्ट्या होऊन द्यायच्या ते आणि त्यानंतर गॅस आपल्याला बारीक करायचा आहे. आता दोन शिट्ट्यांची वाट बघणार आहे मी. दोन शिट्ट्या एकदम लवकर होतात कारण आपण सगळ्या गोष्टी छान परतून घेतल्यात, त्यामुळे खूप फास्ट होतो. दोन शिट्ट्या केल्यानंतर मी एक पाच ते दहा मिनिटं बारीक गॅसवर ठेवते आणि मग बंद करते, कारण आम्हाला थोडासा खालनं करप असलेला भात आवडतो, त्यामुळं आम्ही थोडा वेळ बारीक करून ठेवतो, जेणेकरून खालच्या साईडनी थोडासा लालसर होतो भात आणि खायला खूप छान लागतो आणि मुरतो पण छान.
यात दह्याचा वापर केला आहे मी. तुम्ही पण आहे ना दह्याचा वापर करून पहा, खूप छान लागतो दह्यात केलेला भात. मसाले भात करा, साधा भात करा, पण थोडंसं दही जर टाकलं ना खूप छान टेस्ट येते आणि खूप फास्ट होतो. आवाज येतोय काय? यानंतरच्या लाईव्हमध्ये मी तुम्हाला मक्याचं जे कणीस असतं ना त्याची भेळ शिकवणार आहे. कोणाकोणाला मका आवडतो खायला, त्याच्या वेगवेगळ्या रेसिपीज जर आवडत असतील तर मी नक्कीच घेऊन येईल. मक्याची भजी पण छान लागते. मक्यापासून भरपूर गोष्टी होतात. ज्यांना वेट लॉस करायचं आहे त्यांनी मक्याची भेळ खाल्ली ना खूप छान असतं, पोट पण लवकर भरतं आणि भूक लागत नाही. आणि वेट लॉससाठी खूप म्हणजे वेट लॉस ज्यांना करायचं आहे त्यांनी ती भेळ खावी. दोन शिट्ट्या करून मी बारीक गॅस करणार आहे. इथे पाहू शकताय तुम्ही, अगदी दहा पंधरा मिनिटांमध्ये माझा भात रेडी झालाय. दोन शिट्ट्या करायच्या, एक झाली शिट्टी, आता अजून एक शिट्टी करायची आहे.
बारीक केला गॅस मी. आता हे पाणी जे आहे ज्याच्यात आपण धुतलं होतं ते मी आता झाडांना टाकतेय. इथं पाहू शकताय मी झाड, हे सगळं पाणी मी झाडांनाच टाकत असते. ही माझी झाडं आहेत. आणि ह्या झाडांचा वाटोळा करणारी ही दोन, हे एक इथं आहे आणि हे एक इथं आहे. किती पसारा केला या लोकांनी. सखी, ए सखे, झोपले होते ना रे तुम्ही दोघ जण? हा, का उठले रे? पसारा करा काय आली परत झोपायला. हिला झोक्यात झोपायला खूप आवडतं आणि ही कोणाला झोक्यात झोपून देत नाही. मग झोका खराब करतात म्हणून झोक्याला मी कवर केले. बघा इथं पाहू शकताय तुम्ही कसं नखानी हे खराब केलाय झोक्याचा भाग, म्हणून मग मी त्याला कवर लावलंय. पण ते कवर पण काढतात आणि तसंच करतात. आघाव आहेत दोघंच्या दोघं. हे बघा तो एक तिथं बसलाय. ये चल इकडं किटू, हे किटू ये चल इकडं, ये चल. तेव्हा तिकडं जाऊन बसलं, दिसलं का? आघाव ये चल, ये बसली, ये ये रे. त्याला अजिबात आवडत नाही शूट केलेलं. तो कसा लपून बसला बघा तिथे जाऊन. ही बघा, टुन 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 टुन. खा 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 खा. किट्टू नाही माझा कधी चावला मला. तू कशी चावती ग? सकू, ए सखी, तिथं झोपतो तू, तिथं झोपतो. इथे यायचंय तुला?
किटू कोण आहे किटू? हे बघा, आता तो पण इथेच येईल. आता मी बसलेत म्हणून, नाही तर तो पण तिथंच जाणार झोपायला आणि दोघं जण तिथं झुल्यामध्ये झोपतात. हो ना बाबी, झुल्यामध्ये झोपायचं. हम्म. बघा, हा नाही चावत पण ती चावते. हा माझा शहाणा पोरगा आहे, हे ना बाबू? कुटू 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 कुटू. खाल्लंय त्यांनी, मस्ती केली आणि आता झोपणार आहेत. हे ना बाबू? इथं मारलं बघा तिने, कसं लागलंय त्याला. औषध लावलं ना की ते चाटून घेतात औषध. हे ना बाबू? औषध खाऊन टाकतो तुम्ही, हे ना? हा खूप शांत आहे, खूप जास्त शांत आहे, समजूतदार आहे. झोप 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 सोना माझ्या. झोपायचाच टायमिंग झालाय त्यांचा आता. आता एक दोन तास मस्त झोपा काढणार हे. किटू कोण आहे किटू? किटू किटू, हे माझ्या राजमा आहे तू, हे राजमा आहे तू, राजमा आहे तू, घाबर गुंड्या. राजमा चावलचं टायटल आहे, तुला दाखवते मी आता. राजमा चावल बनतोय तिकडं बारीक गॅसवर. ती बघ, तिला बाहेर जायचं असणार आहे आता, दरवाजा उघडलाय म्हटल्यावर. चला गॅस बंद करायचा आहे. पाण्याचं टाकलंय मग, पाण्याचं टाकून आले आता. ते पसारा झालाय, पसारा खूप आहे. त्यांच्या घरात मांजरे असतात ना, त्यांच्या घरात पसारा कधीच नीट नाही होत. आपण इकडं आवरून जातो ना, तिकडं ते पसारा करून रिकाम्या होतात. हो ना बाबडी? किटू पसारा करतो ना? अरे झोपा. चल, त्याला पण इथे देते आणि झोपतो ना, झोपा मस्त पैकी. चल रे चल. हो, तुला झोपायचं नाही तर त्यांना झोपायचंच होतं तिथे. बघा दोघं जण असे झोपतात मस्तपैकी. आणि किती पण वेळ झोपतील ह्याच्यामध्ये ते, अजिबात उठत नाहीत लवकर वगैरे, मस्त खेळतात त्याच्यात. आता मी दरवाजे वगैरे सगळं बंद करणार, म्हणजे त्यांना डिस्टर्ब नाही होणार. हो ना बेबी? बाहेर नाही तर जर आवाज आला ना पक्ष्यांचा वगैरे की हे लगेच उठणार. आता बघा मस्त झोपते. ते झोपले की मला काम करायला मी रिकामी. हे बघा किटुडी, ए किटुडी, अगं माझी सोनोडी दोन्हीच्या दोन्ही ग कशी झोपलीत. सखी कोण नाही आलं, तुम्हाला आवाजच पाहिजे नसतो फक्त बाहेरचा. चला बाय बाय करा. राजमा झालाय, मी राजम्याचं बंद करून ठेवलंय. एकदा नक्की करून बघा तसा राजमा. आणि राजमा झाल्यानंतर मी पोस्ट करेन त्याचा फोटो. लाईव्ह जॉईन केल्याबद्दल धन्यवाद. नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. लवकरच रेसिपीजचे पण व्हिडिओज येणार आहेत आणि आरीवर्कचे पण व्हिडिओज मी आता पोस्ट करत आहे. तुम्हाला आणखीन काय काय माझ्याकडनं शिकायला आवडेल हे कमेंट करून नक्की सांगा. काही दिवसांनी मी लोकरीचे पण गोष्टी दाखवणार आहे. मला जेवढ्या काही गोष्टी येतात त्या सगळ्या मी माझ्या चॅनलवर पोस्ट करणार आहे. माझ्या चॅनलवर फक्त रेसिपीजच्याच व्हिडिओ नाही येणार आहेत. मला जे काही आर्टवर्क येतात त्याचे सगळ्याचे व्हिडिओ मी थोड्या थोड्या दिवसांनी पोस्ट करणार आहे. बऱ्याच गोष्टी येतात मला, त्याचे मी shorts videos, long videos post करणार आहे. आणि मध्ये मध्ये माझे हे दोन पिल्लं पण येणार आहेत व्हिडिओजमध्ये.